सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी आहे पनवेल येथील नावडे फेसवन या ठिकाणी आणि आपल्यासोबत आहेत समाजसेवक राकेश गोंदली.
फेस 2.
आपण त्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आज 31 म्हणजे 31 तारीख आहे आणि उद्या नवीन वर्ष येणार आहे आणि आपल्यासोबत आहे समाजसेवक राकेश गोंदली, त्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर.
नमस्कार. पहिले तर आपल्या महाराष्ट्र आवाजांचा खरोखर आभार मानतो. तर आज तुम्ही वेळोवेळ काढून माझ्यासाठी जे दोन गोष्टी दोन मिनिटचा वेळ दिलेला आहे त्यासाठी खरोखर आभार मानतोय. कारण की आपले जनसंपर्क येण्याचं कारण असं आहे का आज खरोखर आनंद गोष्ट आहे का 2024 आज आपण तो निरोप घेत आहे. खरोखर कुटुंब सहकुटुंब सह फॅमिलीसोबत आपली जी आनंदाची गोष्ट आहे ती आनंदाची गोष्ट म्हणजे कसं आहे, आज होणारी घटना त्यासाठी बऱ्याच गोष्टी आपल्या ऐकवायला येतात. कोणाचे ॲक्सिडेंट होतात, कोणाच्या दुर्घटना होतात. त्यासाठी मद्यपान करण्यासाठी खरोखर माझ्याकडून एक सांगणं गोष्ट आहे का आपल्या फॅमिलीसोबत जे आपण आनंद गोष्टी शेअर करतो त्यासाठी त्यावेळी आपलं मद्यपान करणं खूप चुकीचं आहे. कारण की आताच्या या वर्षीपर्यंत घटना आपण ऐकल्या असतील का या घटनेमध्ये कितीच आपल्या स्थानिक नागरिक आपले गमावलेले आहेत. त्यासाठी सर्वांना मला सांगण्यात आहे का आपण फॅमिलीसह आणि कुठेही आपण प्रवास करत असताना मद्यपानची कुठेही हे करू नका. कारण की आज आपलं जीवन आहे ते सगळं काय आहे, तर आपली फॅमिली ते सर्वांची फॅमिली आहे. फक्त एवढं विनंती करतो का धूम्रपान हा सर्वांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे आनंद शेअर करण्यासाठी घेण्यासाठी खरोखर उचित आहे, पण आपल्या फॅमिलीसाठी हे आणि प्रवास करण्यासाठी हे धोकादायक आहे. त्यासाठी सर्वांनी काळजी घ्यावा. आणि या
नक्कीच सर, तुम्ही सांगितलेलं आहे की मद्यपान करू नका, एन्जॉय फॅमिलीसोबत करा, काळजी घ्या आणि कोणी ड्रिंक अँड ड्राईव्ह करू नका. आणि नक्कीच बघतो की 8च्या 9च्या नंतर बघतो आपण तो तलोजा एरिया झाला आपला किंवा कलंबोली हायवे, नक्कीच पोलिसांचाही तिथे सहकार्य असतो. पोलीस प्रोटेस्ट करतात की आणि स्वतः पोलिसांचे बॅनरही लावलेले आहेत की नो ड्रिंक नो ड्राईव्ह. त्यांचाही संध्याकाळी आपल्याला बघायला भेटेल. मी त्यांच्याशी तिकडे जाऊन बोलणारच आहे. तर आपण एक लोकांना खूप छान संदेश देतो आणि मी माझ्या न्यूजच्या माध्यमातून देतो की नक्की लोकांनी याची काळजी घ्या आणि जेवढं शक्य होईल तेवढं टाळा. आणि हा 31 हा शेवटचा दिवस आहे या वर्षाअखेरचा, नक्की फॅमिलीसोबत मित्रासोबत एन्जॉय करा आणि फक्त कायदा आणि काळजी आणि सुरक्षा याचे भान ठेवून ही गोष्ट करावी. साहेब, आता आपण नवी मुंबईचे ह्युमन राईट्सचे सेक्रेटरी आहात. काय म्हणजे तुम्हाला वाटतं की आपण समाजसेवकच आहात, तुम्हाला राजकीयमध्ये काय तुमची इच्छा आहे का येण्याची?
राजकीय विषय इच्छा म्हणजे काय, आता सर्वांची आता राजकीय विषयाचा मी कधी या क्षेत्रामध्ये आलो नाही आहे. एक सोशल वर्क म्हणून आपण काम केलेलं आहे. सर्व समाज लोकांसाठी सहकार्य करणं म्हणजे काही लोकांची समस्या असते, काही लोकांच्या अडचणी असतात, त्यासाठी खूप काय केलेलं आहे. पण या राजकीय विषयाचा आपला काय एवढा पाठी आपण कधी विचार केला नाही आहे. पण एवढंच आहे का बऱ्याच लोकांची नावडा फेज 2मधून जे लोकांची समस्या येतात ते खरोखर पाठपुरावा होत आहे. त्यांचा एक असा विषय आहे का आपल्या नावडा कॉलनीमध्ये जे काय समस्या जे अडचणीचं पाठ होत चाललेलं आहे त्यामध्ये कोणतरी असा व्यक्ती करावा, उभा राहावा का त्या गोष्टी अडचणीला मान देऊन त्या गोष्टी पूर्ण पण करावासाठी.
पण त्यांचं एक प्रकारे खूप चांगलं आहे, कारण की या गोष्टी होण्यासारख्या आहे ते व्हायलाच पाहिजे आणि त्यासाठी कोणतरी उभं राहायला पाहिजे. पण असे राजकीय विषय माझ्यासाठी तर खूप अजून काही विषय कधी मांडला नाही आहे आणि या विषयात कधी आपण चर्चा केलेली नाही आहे. कारण की मला फक्त एक सामाजिक कार्य म्हणून करायचं आहे आणि पहिल्यापासून ते सामाजिक कार्य केले आहेत आणि आतापर्यंत मला करायचं आहे. जर या गोष्टीचा मला जर कुठे लाभ भेटत असेल तर नक्कीच मी या गोष्टी विचार करेन. आणि ह्याच्यामध्ये जर आता जे नवीन वर्षाचा जो आपण येण्यासारखा आनंद दिवस आहे, यामध्ये खरोखर मी तळोजा पोलीस यांचा खूप आभार मानतो, कारण की आज ज्या त्यांच्या ज्या कार्य जो आज पार पाडणारे आणि कार्य पार पाडतात, खरोखर त्यांच्यासारखं विचार आणि त्यांची मेहनत आणि ते त्यांच्या दृष्टिकोनाने ते सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करा चांगल्या पद्धतीने. खरोखर त्यांचं नियोजन खूप चांगलं आहे. आज संध्याकाळचं त्यांचं नियोजन आहे, कारण काही घटना घडू नये, कुठल्या गोष्टीचा आठवण कुठे येऊ नये, त्यासाठी त्यांच्याकडून खरोखर चांगल्या प्रती.
नक्कीच, आणि मी स्वतःही तिथे असणार आहे. ज्यावेळी 8 ते 9 वाजता रात्री ते लावणार आहे बॅरिकेडिंग आणि चेकिंग होणार आहे, त्यावेळी नक्की आम्ही लोकांनाही संदेश देतो आणि त्यांचंही नक्कीच सदरशाही फलनेकर आहे, पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे, तेही त्यांचं कर्तव्य करतीलच. तर पुन्हा मी सर तुम्हाला एक प्रश्न विचारतो शेवटचा, की आपण मी एकदा बघितलं की जेव्हा आता इलेक्शन झालं विधानसभेचं, आपणही धावत होते, कार्य करत होता, काम करत होतो एका पार्टीसाठी, तर तुम्ही समाजसेवक तर आहातच, पण आता मी तुम्हाला पुन्हा एकदा प्रश्न विचारतो की तुमचा काही असा राजकीय किंवा असं तुम्ही युवा तरुण तडफदार आहात किंवा राजकीयमध्ये असं उतरण्याचा किंवा राजकीयमध्ये काम करण्याचा तुमचा काही हेतू आहे का?
नाही, राजकीय स्थानी म्हणजे स्थान घ्यायचा उद्देश असं काहीच नाही माझं. मी समाजसेवक म्हणून काम करण्यासाठी मला उत्सुक आहे आणि ही माझी आवड पहिल्यापासून आहे. समाजसेवा काम म्हणजे आता राजकीय विषय येत असं काही नाही, कारण की राहणारी संख्या जे सामान्य नागरिक आहे हे सर्व आपलेच आहेत आणि त्यांच्या समस्या खूप दूर करणं हे सामाजिक समाजसेवक म्हणून मला करणं खूप अभिमान वाटते आणि मी पहिल्यापासून करत आलेलो आहे. आणि मी इथला रहिवासी स्थानिक असल्यामुळं आणि नावडा फेस्टिवलमध्ये मी खूप वर्षापासून राहत असलेले, खरोखर खूप लोकांची अशा समस्या आहेत, त्यासाठी मला त्यांच्यासोबत सहभागी होऊन काम करण्याचं मला खूप आवडते. आणि खरोखर या गोष्टीसाठी राजकारण विषय हा येत नाही पार्ट, एक समाजसेवक म्हणून करायला हे पार्ट येतो आहे, त्याच्या पार्टामध्ये मला सहभागी करण्याची संधी भेटत असेल तर खरोखर नक्कीच त्या गोष्टीचा मी लाभ करणार आणि त्या लाभ घेऊन लोकांना चांगलं करण्यासाठी मी प्रयत्न करणार.
आपण समाजसेवक आहात, सामाजिक कार्यकर्ता, तर कसा रिस्पॉन्स भेटला या नावडे फेस्टिवलमधून, इथल्या लोकांकडून, जनतेकडून काय म्हणजे प्रतिसाद कसा आहे?
नावरा फेस्टिवलचा प्रतिसाद बोलायला गेलं तर खरोखर खूप चांगलं आहे आणि नावरा फेस्टिवलचे नागरिक आहेत ते खरोखर खरोखर त्यांचा दृष्टिकोन जो माझ्यासमोर येत आहेत आणि त्यांचं ते प्रस्ताव माझ्याकडे येत असताना खरोखर खूप बरं वाटतं. का सर्वांचा म्हणणं असं आहे का नावरा फेस्टिवलमध्ये बरीच काही सुधारणा झाली पाहिजेत, बरीच काही गोष्टी अशा आहेत तो खरोखर आपले नावडे जे वस्ती मुलं खेळतात वगैरे, रस्ते गाड्या वगैरे चालतात, काही गोष्टी बऱ्याच आहेत ते सुधारणा झाली पाहिजेत. बाकीच्यांचं म्हणणं असं काहीच नसतं का आम्हाला काही गोष्टी मिळायला पाहिजे, फक्त एवढेच आहे की नावरा कॉलनी आपली जी फेस्टिवल आपली वसाहत जी आहे ती त्याची सुधारणा खरोखर झाली पाहिजे आणि त्यामध्ये सर्व नागरिकांना मुलांपासून त्या गोष्टीचा आनंद भेटला पाहिजे. आणि त्यासाठी मला माझ्याकडून जितका मला करता येईल तर नक्कीच माझ्याकडून मी सहभागी असणार आणि त्यामुळे मी लाभ घेईन.
आपल्यासोबत आहेत राकेश गोंदली, त्या मला ते खूप दिवस झालं कॉन्टॅक्ट करत होते की त्यांना काहीतरी बोलायचं आहे, इथल्या समस्या किंवा त्यांची सामाजिक जी कामगिरी आहे त्याच्याबद्दल त्यांना सांगायचं होतं, बोलायचं होतं. आणि नक्कीच आज 31 दिवस आहे, वर्षाअखेरचा दिवस आहे आणि नक्कीच म्हणजे त्यांच्याशी आज बोलणं झालं, काही त्यांचं मत मांडलेलं आहे, सांगितलेलं आहे की त्यांच्या म्हणजे काय त्यांना इच्छा आहे, काम करायची इच्छा आहे, जनतेला त्यांनी संदेश दिलेला आहे. आज 31 आहे, त्याच्यामुळे फॅमिली स्वतःची काळजी घेऊनच हा वर्षाचा शेवटचा दिवस हा घालवावा आणि पुढच्या वर्षी, पुढच्या म्हणजे उद्या नवीन वर्ष येणार आहे, तर नवीन वर्षानिमित्त आपण जनतेला, लोकांना काही सांगू शकता का?
नवीन वर्षाचं म्हणजे आता 2025 हा सर्वांसाठी खूप चांगला वर्ष आहे. येणारं वर्ष पण खूप चांगलं आहे. फक्त ते चांगला आनंद आणि त्याचा त्या वर्षाचा आपल्याला जे आनंदच भागाने आपल्या स्वतःसाठी जे करण्याकरता जो आहे तो त्याचा संधीचा फायदा चांगला घ्यावा.